ठाकरे गटाने शिवजयंतीनिमित्त साकारला देखावा, पोलिसांच्या सूचनेनंतर देखाव्यातील खंजीर हटवला. शिवजयंतीनिमित्त शिवशाहीत ज्यांनी घडवलं त्या राजाच्या पाठीशी निष्ठा व्यक्त करणारे मावळे, तर दुसरीकडे लोकशाहीत ज्यांनी घडवलं त्यांच्याच पाठीत खंजीर खुपसणारे मावळे, अशा आशयाचा देखावा कल्याण पश्चिम स्टेशन परिसरात ठाकरे गटाचे उपनेते व जिल्हाप्रमुख विजय साळवी यांनी साकारला होता. शिवजयंतीनिमित्त निघणाऱ्या रॅलीमध्ये हा चित्ररथ सहभागी होणार होता. मात्र पोलिसांनी या देखाव्यावर आक्षेप घेत वादग्रस्त दृश्य काढण्याच्या सूचना दिल्या. त्यानंतर आज दिनांक 28 मार्च रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास आक्षेपार्ह खंजीर कापून टाकण्यात आले. याबाबत ठाकरे गटाचे उपनेते विजय साळवे यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
ॲक्च्युली देखावा बनवला आहे म्हणजे शिवजयंती आहे. शिवजयंतीमध्ये इंदुलकरांनी जेव्हा रायगड बांधला, त्यांनी स्वतःचे दागिने गहाण ठेवले, सगळे प्रॉपर्टी विकली आणि रायगड बांधला महाराजांसाठी. जेव्हा महाराज तिथे रायगडावर आले तेव्हा त्यांनी त्या इंदुलकरांना विचारलं की बाबा तुम्हाला काय पाहिजे, काय देऊ तुम्हाला, तू वतन पाहिजे, प्रॉपर्टी, कुठली प्रॉपर्टी पाहिजे ती द्यायला तयार होते महाराज. परंतु इंदुलकरांनी सांगितलं, साहेब मला जी पहिली पायरी आहे त्याच्यावर माझं नाव लिहा की जेणेकरून तुम्ही जेव्हा कधी रायगडावर याल तेव्हा त्याच्यावर पाय ठेवाल, त्याच्यात तेच मला पुण्य असेल. म्हणजे त्या काळी असे मावळे महाराजांबरोबर होते शिवशाहीत. आणि लोकशाहीत काय, जे आजच्या राजकारणात ज्यांना घडवतात जे कोणी, मी एका पक्षाचं नाही बोलत, अनेक पक्षात ज्या पक्षांनी ज्या कार्यकर्त्यांना घडवले, मोठे केले, त्यांनीच पाठीत खंजीर खुपसला आणि ती त्यांना वृद्धापकाळात पण वेदना दिल्या. असे मावळे हे लोकशाहीत जन्माला आलेले आहेत, म्हणजे नीतिमत्ता राहिलेली नाही. हे दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. शिवजयंतीचं निमित्त साधलं आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.